नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा दिनांक 24 तारखेचे तुरीचे महत्त्वाचे बाजारभाव. आजच्या मितीला महाराष्ट्रात तुरीला काय बाजारभाव आहे, tur market rate updated Latur असेल, त्याचबरोबर गडचिरोली असेल, भंडारदरा असेल, सोलापूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, या सर्व महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव. सर्वात आधी ब्रेकिंग न्यूज अशी आहे की बघा, महाराष्ट्रात 8400 रुपये भंडारा या ठिकाणी तुरीला बाजारभाव मिळालेला आहे. महाराष्ट्रातील भंडारा या ठिकाणी तुरीला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे. त्याचबरोबर लातूर असेल, हिंगोली असेल, मलकापूर असेल, माजलगाव असेल, या सर्व महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा तूरचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपण बघणार आहोत. सुरुवातीला चॅनल जर तुम्ही नवी असाल, चॅनल लाईक करा. आज महाराष्ट्रात सर्वात जास्त बाजारभाव जो मिळालेला आहे 8331. त्याचबरोबर अकोला असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, लातूर असेल, या सर्व मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या सर्व ठिकाणचा तुरीचा अपडेटेड रेट आपण पाहणार आहोत. सुरुवातीला बघूया देवणी या ठिकाणचा अपडेटेड तुरीचा बाजारभाव. 51 क्विंटल आवक आली आहे, 7340 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 7475 सर्वाधिक बाजारभाव, तर सरासरी बाजारभाव 7400 रुपये. बीड अपडेटेड रेट असा आहे की बघा, 44 क्विंटल आवक आली आहे, 7000 ते 7381 रुपये सरासरी बाजारभाव 7172. माजलगाव तूर मार्केटमध्ये आज 545 क्विंटल आवक आले, 6800 ते 7425 रुपये बाजारभाव आहे. सरासरी दर या ठिकाणी आज माजलगाव तूर मार्केटमध्ये 7251 रुपये प्रति क्विंटल आहे. छत्रपती संभाजीनगर 60 क्विंटल आवक आली आहे, 6400 रुपये सर्वात कमी दर, 7400 सर्वाधिक दर, तर 6900 रुपये सरासरी दर आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर भंडारामधील तुमसर या ठिकाणी 17 क्विंटल आवक आली आहे, 7700 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 8331 रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर 8000 रुपये प्रति क्विंटल भंडारा तुमसर या ठिकाणचे आजचे अपडेटेड रेट आहे. त्यानंतर दुधनी तूर मार्केट 1410 क्विंटल आवक आले आहे, 6000 रुपये सर्वात कमी दर, 7600 सरासरी दर, तर 7630 रुपये दुधनी तूर मार्केटचे आजचे नवीन रेट आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर जळकोट या ठिकाणी 304 क्विंटल आवक आले आहे, 7150 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 7411 सर्वाधिक बाजारभाव, तर 7305 रुपये सरासरी बाजारभाव जळकोट या ठिकाणी आजच्या मितीला तुरीला बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची जी काय मार्केट म्हणतो आपण, तो मार्केट जो आहे सिंधी सेलू मार्केट 715 क्विंटल आवक आले आहे, 6800 ते 7300 सरासरी बाजारभाव आहे, 7400 रुपये सर्वाधिक बाजारभाव सिंधी सेलू या ठिकाणी आहे. त्यानंतर बघूया महाराष्ट्रातील परतूर या ठिकाणचा आजचा महत्त्वाचा मार्केट रेट 26 क्विंटल आवक आले आहे, 6900 रुपये ते 7200 रुपये सरासरी दर जो आहे 7199 रुपये. गंगाखेड 150 क्विंटल तुरीची आवक आली आहे. 7000 ते 7100 रुपये सरासरी दर जो आहे 7000 रुपये गंगाखेड तूर मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील चांदूर बाजार रेल्वे स्टेशन या ठिकाणचा महत्त्वाचा बाजारभाव बघूया. 388 क्विंटल आवक आली आहे. 7550 ते 7800 रुपये सरासरी दर जो आहे या ठिकाणी 7630 रुपये. त्यानंतर लोणार येथील आज लाल तुरीला 655 क्विंटल आवक आली आहे. 7000 ते 7486 रुपये सरासरी दर आहे 7246 रुपये. त्यानंतर मेहकर या ठिकाणी 980 क्विंटल आवक आली आहे. 6200 ते 7200 सरासरी बाजारभाव तुरीचा जो आहे 7480 रुपये. वरोरा शेगाव या ठिकाणी लाल तुरीचं 62 क्विंटल आवक आले आहे. 6500 ते 6900 रुपये सरासरी दर जो आहे 6800 रुपये. भोकरदनमध्ये पांढरा तूर आहे. पांढरा तुरीला जो काही बाजारभाव आहे 53 क्विंटल आवक आले 6500 ते 7000 रुपये 6800 हा सर्वसाधारण बाजारभाव आहे. त्यानंतर दौडाईचा किल्ला म्हणतो आपण ज्याला, त्या ठिकाणी आजच्या मितीला 205 क्विंटल आवक आलेली आहे. 5500 ते 6976 रुपये सरासरी दर जो आहे 6700 रुपये. त्यानंतर लासलगावमधील उपबाजार निफाड या ठिकाणी 2 क्विंटल आवक आले 6800 ते 6801 802 रुपये हा बाजारभाव आज आहे. त्यानंतर मेहकर या ठिकाणी 980 क्विंटल आवक आले आहे. 6200 ते 7400 रुपये बाजारभाव आहे. सर्वसाधारण दर जो आहे 7200. त्यानंतर अहिल्यानगर पूर्वीचं अहमदनगर या ठिकाणी 324 क्विंटल आवक आले 6500 ते 7300 रुपये सरासरी दर जो आहे 6900 रुपये अहिल्यानगरमध्ये आपल्याला आज पाहायला मिळतो. त्यानंतर आजचा तुरीचा लेटेस्ट जे काही ॲव्हरेज बाजारभाव आहे ते बाजारभाव आपण बघूया खालीलप्रमाणे. लासलगाव 6600 6700, राहुरी 7000, पुसद 6000 ते 7200, पैठण 7000 ते 7200, करंजा 7600 ते 6800, हिंगोली 6900 ते 7000, मुरुम 7500 रुपये असे आजचे बाजारभाव आहे. आजचे बघा लेटेस्ट मार्केट रेट जे काय आपण बघितले याच्याविषयी आज बिल आपण टाकलेलं आहे 7650 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर मंड्यांचे जे काही लेटेस्ट अपडेट जे आहे ते आपण बघूया. अहमदनगर 7250 सर्वाधिक, लातूर 7450, अकोला 7500, अमरावती 7450, त्याबरोबर बीड 7425 असे होते महाराष्ट्रातील आजचे लेटेस्ट सोयाबीन असेल त्याचबरोबर तूर असेल हे बाजारभाव. काही महाराष्ट्रातील अशा बाजारपेठे आहेत तिथे तुरीबरोबर सोयाबीनचा बाजारभावसुद्धा चांगला असतो, जसे की माजलगाव, बीड, सोलापूर या ठिकाणची आपण महत्त्वाचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून देत असतो. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. मग सोयाबीन असेल, सोलापूर असेल यासाठी करमाळा येथे आजचा बाजारभाव जो आहे 7400 रुपये प्रति क्विंटल सर्वाधिक बाजारभाव आहे. अहमदनगर 71 रुपये, अमरावती 73 रुपये, अंजनगाव सुजी 71 रुपये, बार्शी 73, गंगापूर 69, जळगाव 63, जालना 65, जिंतूर 72, करमाळा 74, सोलापूर 75 असे होते महाराष्ट्रातील आजचे लेटेस्ट अपडेट रेट. आपण चॅनलच्या माध्यमातून कांदा असेल, सोयाबीन असेल, तूर असेल यांचे latest update rate, rate forecasting, previous day rate, next day rate आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व कमेंट करून आम्हाला कळवा की आपल्याला कोणत्या बाजारपेठेतील रेट पाहिजे आहे. तुरीला येत्या काही दिवसामध्ये चांगला बाजार मिळण्याची शक्यता आहे. याचं कारण जे काय आहे बघा, जी काही तूर निर्यात झाली आहे त्याचबरोबर तुरीला 12,000 13,000पर्यंत सुद्धा येत्या काही दिवसात बाजारभाव मिळू शकतात. याचं कारण असं की तुरीची निर्यात जी काय आहे, आयात निर्यात धोरण हे बदललं आहे. परिणामी तुरीला चांगले दिवस येणार आहे. काही ठिकाणी 10,000 11,000पर्यंत गेल्या काही दिवसामध्ये बाजारभाव गेलेला होता. यामध्ये पांढरी तूर असेल, काळी तूर असेल आणि लाल तूर असेल, हे तीन तुरीचे प्रकार आहे. सर्व शेतकऱ्यांकडे लाल तूर मोठ्या प्रमाणात उपलब्ध असते, काळी तूर ही कमी प्रमाणात असते. काळ्या तुरीला चांगले मार्केट भेटत असते. तुमच्या बाजारपेठेमध्ये आजच्या मितीला तुरीचा बाजारभाव काय आहे हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा व लेटेस्ट अपडेटचे नवीन नवीन ट्रेंडिंग मार्केट, आत्ता जे मार्केट आहे हे ट्रेंडिंग मार्केट आहे. येत्या काही दिवसात मार्चमध्ये अजून मार्केटवर जाण्याची शक्यता आहे असं व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. आजच्या मितीला 70, 72, 75, 78, काही ठिकाणी 80, 82, 84 रुपये आज भंडारामधील तमसूर या ठिकाणी 84, 83पर्यंत सरासरी बाजारभाव गेलेला होता. येत्या काही दिवसात अजून बाजारभावामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओला एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंट करायला विसरू नका. आपण कोणत्या परिसरातून, कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या गावातून आमचा व्हिडिओ बघत आहात नक्की कळवा व आपल्याला कोणत्या बाजारपेठेतला रेट पाहिजे आहे. मलकापूरमधला रेट आम्हाला बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारला होता. मलकापूरमध्ये सुद्धा 70, 75, 80 रुपयापर्यंत बाजारभाव उपलब्ध आहे. धन्यवाद मित्रांनो.